सांगली जिल्ह्यातील ताकारी डोंगर चढून आम्ही वरती आलेलो आहे आणि वरती आल्यानंतर आम्हाला या ठिकाणी प्राचीन काळभैरव राजाचं मंदिर दिसलं. मंदिराच्या बाहेर ह्या डिकमळी आहेत, ह्या पण खूप प्राचीन आहेत. आणि आता आपल्याला ह्या प्राचीन मंदिराच्या आतमध्ये जाऊन भगवंताचं दर्शन घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे प्राचीन मंदिर सह्याद्रीच्या काळ्या दगडांच्या खाली बनवलेलं आहे. म्हणजे हा सह्याद्री पर्वत खूप उंच आहे आणि या उंच पर्वताच्या मधोमध हे मंदिर आहे. आणि या ठिकाणी हा दगडाचा गोळा पण आहे, हा भक्त मंडळी उचलण्याचा प्रयत्न पण करतात. आता आपण मंदिरामध्ये जाऊन भगवंताचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. नंदीचं दर्शन घ्या. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन काळभैरव राजाचं दर्शन घेऊया. सांब सदा शिव, सांब सदा शिव, सांब सदा शिव. बघा मित्रांनो, समोर भगवंताच्या मूर्ती आहेत. मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही दर्शन घ्या.